महाराष्ट्रासाठी दिल्लीतून काँग्रेस रणनीती आखत असल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात भाजपचा पराभव करण्याची शक्ती असणाऱ्या उमेदवारांना उमेदवारी मिळणार अशी रणनीती दिल्लीतून आखल्याची चर्चा आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस ताकदीनं लढेल तसंच परंपरागत जागांवर दावा करेल असंही समजतंय. मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी राज्यातील काँग्रेस जागांसंदर्भात 1 ते 2 दिवस निर्णय घेणार असल्याची माहिती काँग्रेस सूत्रांनी दिली आहे. तेव्हा आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं काँग्रेसची रणनीती ठरल्याची अशी माहिती मिळते. ही रणनीती दिल्लीत ठरलेली आहे. महाराष्ट्रासाठी कशा पद्धतीने उमेदवार उभे करायचे, कुणाला उमेदवारी द्यायची याबद्दल देखील चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, या रणनीतीबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील? रामराजे, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हा, बिलकुल, कारण महाराष्ट्रामध्ये एक रणनीती आखली जाणार आहे आणि भाजपचा पराभव करण्यासाठी कोणकोणते उमेदवार देणं गरजेचं आहे, मतदारसंघ नुसार ही संपूर्ण रणनीती आखली जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल की काँग्रेस जी आहे ती ताकदीनं उतरणार आहे आणि भाजपच्या विरोधामध्ये एक सक्षम पर्याय जो आहे तो दिला जाणार आहे.
हम्म हम्म
कारण आता यावेळेस बंडखोरी मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि मग अशा वेळी कशा पद्धतीने या बंडखोरीचा फायदा घेऊन भाजपला, कारण महत्वाचे नेते जे आहेत ते भाजपमध्ये गेलेले आहेत, अशा वेळी सर्वांना तिकीट मिळणं शक्य नाहीये.
हो.
मग त्यातल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना घेऊन भाजपच्या विरोधामध्ये रणनीती आखण्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी हे सुद्धा आता राज्यातील काँग्रेसच्या त्या जागेसंदर्भामध्ये 2-3 दिवसामध्ये निर्णय घेणार आहेत.
हम्म
परंतु कॅन्डिडेट कोण असावा, मतदारसंघामध्ये कशा प्रकारची रचना असावी, या संदर्भामध्ये आज चर्चा झाली अशी माहिती मिळते.
हम्म हम्म नक्कीच रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.